आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींनो आता आमच्या लय आल्या त्या कमेंट भाऊ बहिणीच्या आल्या दवाखान्यात नाही असं तसं कर भाऊ बहिणींनो. आता दवाखान्यात न्यायची आहे, पाऊस लय येतोय म्हणून थांबलोय भाऊ बहिणींनो मी. आता आला म्हणतो द दवाखान्यात चल, पण नाही काय आला नाही उठा नाही जागेवर. तर मी तर ह्याला काय करू आईला त्याला त्याचं उडउड जागवून उठा नाही ती. आणि ह्याला काय ह्याला काय मी करू? तिला मागापासून त्याला म्हणतोय उठ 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 म्हणतो चल तर ते म्हणते थांब जाऊ. तर कधी थांबायचं ना जायचं त्याचं कधी होतं काय माहिती बाबा बहिणींना. मला काय मग आज होतो घरी बघ ते मला होतं का बरं का आज मला भेट ना कुठं हालता नाही ना. आता आजार आहे नाही सुचते लगेच चांगले येते लगेच सुचून येत आहे बाबा बहिणी. त्यामुळं घरी आज थांबलो होतो. कर मला बी काय काय सुचत नाही बाबा बहिणी. काय आता आज जिकडं झोपली आहे त्याला मन वाटत होतं दवाखान्यात चल तर ते काय मोठं नाही. हे मार गप खेळ गेम बाबा मार खेळते ग ग बाबा बहिणींनो. मला बी काय सुचना भावा बहिणींनो, काय आता काय करू काय नको. ते तिथं अंगठा द्या जायचं होतं र रेशन जागेवर, पण रेशन आज बंद आहे, रेशन बंद आहे आज. मला बी काय करमत नाही घरी असल्या एकट्याला. काय आता बाबा आता जायचं नाही कधी बरं बरं वाटतंय काय माहिती. मगाशी चटण्यानं इटलीला भाकरी खाल्ली बघा. आता काय स्वयंपाकच नाही दोन तीन दिवस झालं तर घरात तर काय झालं. रात्री केलं तर भाकरी इटली कोणा भाकरी कशी काय इटली या आजच्या बा रातच्या भाकरी केल्या त्या मगाशी काय घेतलं इटली भाकरीत. आता क कधी नेट होती काय माहिती आहे. आणि नेट झाल्याशिवाय काय क करता येत नाही त्याला.
समजा बा म्हणतात भाऊ बहीण आहे, याला दवाखान्यात घेऊन जावा, त्याचा पैसा आम्ही त्याचा भरतो दवाखान्यात. त्याचा विषय नाही भाऊ बहिणींनो. सकाळपासून मी आयला वादविवाद झालो या. तर त्याला म्हणतोय उठ चल उठ चल, तर काय म्हणते पाऊस उघडू दे होऊ दे. आता बघ कि आता बघा सहा म्हणजे आता वाजलेत बघा पाच. आता के सहा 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 वाजता का किती वाजता उघडत काय माहिती. पा पाऊस पाच तेरा झालं तर या. असं तुला असं मला म्हणतात की आईला आईला वाटाणा बरं नाही असतोय आणि करतोय तसं का ना भाऊ बहिणीनो. आता मी आयला मगापासून म्हणतोय आय दवाखान्यात चल, तर आई काय म्हणते जाऊ आणि पाऊस उघडू दे. आता असं मिळ लागायचं कधी भाऊ बहिणींनो. त्याला मगापासून त्याला म्हणतोय गाडी बी हे बी त्याला म्हणतो दवाखान्यात चल, काय दवाखान्यात येत या.
येडी बस की.
ए मायरो तसला काय कसलं बोलते ग बस की.
मग सांग की मला चिमटा देतोय.
का आता भाऊ बहिणींनो बघ आता आता मला मागाचे भांडे पडले ते घासली भांडे बिंडे, आता कपडे धुवायचे ते या. बघ आता आपल्या नेट कधी होती त्याच्या जेव्हा आता आहे. आज काय काम पण नव्हतं भाऊ बहिणींनो, म्हणजे काम होतं पण गेलो नाही कामाला. आईला असं होतंय म्हणलं म्हणलं आईकडं ल लक्ष द्या, आईकडं कोण नाही, त्यामुळे म्हणलं की जाऊ दे. बा आकाचा पण आलता भाऊ बहिणींनो, मोठा आकाचा म्हणले आईला घेऊन इकडे. बाबून आता मला हप्ता आलाय गाडीचा हप्ता मला भरायचा आहे. हाय त्यावर कामाला जायचं जायचं बा कामाला भाऊ बहिणींनो. का आता आईला म्हणतो तिकडं जा तर दवाखान्यात तिकडं जा हे करते कर, ते म्हणते इकडे दवाखान्यात जाऊ आपण हे करू बघू चेक करू काय होते काय नाही ती. तर आपल्या आई तिकडं जाय ना भाऊ बहिणींनो. मला म्हणते तिकडे आईला घेऊन. आता मी आता बाबा आता म्हणलं भाऊ बहिणींनो, आता म्हटलं मी कसं करू मग आता, म्हणजे मला हप्ता आला आहे, मला हप्ता हप्ता मला सोडायचा आहे भाऊ बहिणींनो.
हे बंद केलंय लांब.
अजून केवढ किती दिवस राहिले तर या. आज उघड शुक्रवार नाही, उघड शनिवार नाही नाही आज आज गुरुवार आहे भाऊ बहिणींनो. उद्या शुक्रवार शनिवार अजून पाच सहा दिवस बा अजून काय तर भाऊ बहिणींनो मला आपलं लक लागले का म्हणलं जायचं जायचं कामाला भाऊ बहिणींनो. आता त्याला म्हणलं आयाला लावून देतो काय मला काय जमणार नाही याला, माझं गड हप्ता मला द्यायचं भाऊ बहिणींनो. बघू आता काय माझं त्यांना फोन लावायचा थोड्या वेळाने.
आता आपल्या ब्यायला काय एवढं बरं तिकडं आहे कुठं तिकडं आजार आहे, तिकडं मला जाणं जाणं होणार ना होईना. आता आईचं इकडं आईला असं होतंय, कामाला बी जायचंय, पुन्हा लक्ष लागायला काम भावा बहिणींनो. काय असं होतंय म्हटल्यावर कुठलं कुठलं एकट्यानं करायचं. जाऊ द्या भावा बहिणींनो, आता बघू आता कधी कधी उठते काय माहिती, झोपली आता उठलं गेलं तर नाही नाही दवाखान्यात गेला आता. चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा मला. Bye bye.